तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sampla vishay blogs या चॅनेलवरती. तर मित्रांनो, आज आपण चाललोय अकरा मारुती दर्शनाला. पहिल्यांदाच लाईफमध्ये आपण हे अकरा मारुती दर्शन करणार होतो आणि जास्ती करून लोक श्रावण महिन्यामध्ये अकरा मारुती दर्शन करतात. त्यामुळे तुम्ही कधी गेला असाल तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि अकरा मारुती दर्शनासाठी तुम्हाला असं नाही की तुम्ही बाईकवरूनच आला पाहिजे, तुम्हाला बसेस पण अवेलेबल असतात आणि प्रायव्हेट गाडी पण तुम्ही करून येऊ शकताय. आणि कराडमधून मित्रांनो ही अकरा मारुती दर्शन सोहळ्याची रॅली आली होती आणि ही पारंपरिक बुलेट गाडीवरून रॅली निघते. दरवर्षी ही रॅली निघली जाते, कराडमधून निघते बघा. अकरा मारुती करत असताना तुम्हाला चाफळमध्ये पहिल्यांदा शिंगणवाडी गावामध्ये हा मारुती लागतो बघा. मारुती रायाची मूर्ती जरा डोंगरावरती आहे, काही लोक चालत पण जात होती आणि आम्ही तिथं पोहोचल्यानंतर एवढी गाफाड गर्दी होती का नाही दर्शनासाठी. पण भावांनो, देवावरती असलेली श्रद्धा ह्या लोकांमधूनच दिसून येते. पहिल्या मारुतीला पोहोचलो आम्ही, शिंगणवाडी मारुती मंदिर. असंख्य भाविक भक्त दर्शनासाठी आले होते आणि त्यात आणखी आपले फॉलोअर्स पण भेटले बघा. पुढे तुम्हाला दाखवतो बघा. असे एवढे माणसं आपल्याला ढीक प्रेम दाखवतात, लय भारी वाटत होतं मित्रांनो. त्यात आणखी दर्शन रांगेत पण अनिकेतला उभं केलं होतं. आण्याला म्हणलं मी जरा व्हिडिओ काढतो तोपर्यंत तू जरा नंबर धर माझा तिथं. नंतर कसं बसं बघा देवाचं दर्शन घेतलं तिथं आणि भारी वाटलं बाबा, प्रथम मारुती रायाचं दर्शन घेतलं आपण, कारण आपल्या लाईफमध्ये पहिल्यांदाच आपण अकरा मारुती दर्शन करतोय. तिथून पोचलो बघा चाफळमध्ये. इथं वानर सेना होती बघा, भारी वाटत होतं त्यासनी बघून, आपल्या पूर्वजांची आठवण झाली मित्रांनो. आणि कसं झालं, यांच्यापासूनच आपण तयार झालो हे तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. पण प्राण्यांसारखा जीव माणसाला पण लावता येत नाही मित्रांनो. प्राणी आपल्या पिल्लाला एकटं सोडून कधी जात नाहीत आणि आपल्या समाजामध्ये एवढी माणसं नालायक झालेत की आपल्या स्वतःच्या मुलाला मारायला पण कमी करत नाही. चाफळमध्ये प्रथम तुम्हाला प्रताप मारुती रायांचं मंदिर लागतं आणि त्याच्यानंतर सेंटरला जे आहे ते आहे राम मंदिर, ते तुम्हाला दाखवतो. हे आहे बघा चाफळमधील राम मंदिर. असलं भारी मंदिर बांधलंय का नाही. मंदिराच्या परिसरात जसा प्रवेश केला का नाही, इकडे तिकडे बघूसच वाटत नाही, नुसती मंदिराकडेच नजर जाते. आणि त्याच्या बाजूला जो असलेला निसर्गरम्य वातावरणातला परिसर, खरं समाधान जे काय असतंय का नाही ते मंदिरात गेल्यानंतरच तुम्हाला कळणार आहे. त्यामुळे एक वेळ अवश्य या या मंदिरामध्ये. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केला आणि प्रथम आपल्या प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतलं.
मंदिराच्या तिथून तुम्ही बाहेर आला ना, इथेच लागतं बघा अकरा मारुतींपैकी तिसरा मारुती दास मारुती मंदिर. आणि त्या मंदिराच्या परिसरातच बघा ही तुम्हाला गुफा पाहायला भेटते. याच्या खाली एक मारुती रूम आहे, त्याच्यामध्ये लोक खाली जाऊन असे बसत होते बघा. आम्हाला काही जायला भेटलं नाही, पण नेक्स्ट टाइम कधी गेलो तर तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन.
अकरा मारुतींपैकी तीन मारुतींचं दर्शन झालेलं आहे आता मस्तपैकी. आता बघूया नेक्स्ट मारुती मंदिर. आता चौथ्या मारुती मंदिराकडे आलोय आम्ही माझगावच्या. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मंदिर कसं आहे इथलं.
हे माझगावमधील मारुतीरायाची मूर्ती आहे बघा, रामदास स्वामी स्थापित मूर्ती आहे ही.
भाऊ भेटलाय आपल्या इथं अकरा मारुतीला जात असताना. तर नमस्कार मित्रांनो, आता सहा मारुतींचं दर्शन झालेलं आहे आपलं. आता इथून पुढे आम्ही आता बहे तांबे या ठिकाणी जाणार आहे. आता शहापूर मधला झाला, आता इथून पुढे चाललोय. तर चला नेक्स्ट बघूया आपण कुठे आहे. कोपर्ड्याचं सिद्धेश्वर मंदिर. पाणी असल्यामुळे मंदिरात जायला हे बहे तांबे रामलिंग बेट मंदिर.
दर्शन घ्या सोडून इकडे.
ते तुम्हाला रॅलीला येऊन
तू तू मला इथं भेटला असं मला खूप खूप आनंद.
आम्ही रस्त्यास भेटल्याबद्दल तुम्हाला आनंद झालाय का? जुनं पारगावचं मारुती मंदिर, अकरा मारुती पैकी एक येतोय. ह्यो गणेश पण बघा आलाय. ह्याच्या आधी कधी आलतस
ह्याच्या आलो ती पाच वर्षापूर्वी.
तरी माहित नाही आला बघा, पहिल्यांदा येऊन मला कळलं. गेलंय शंभर पार, तेवढंच कमी होईल. वाईट चाललाय, वाईट चालला मग बिघाड देवी तुला. दहा मारुतींचं आपलं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण शेवटच्या मारुती दर्शनाला निघालोय. मानपाडळी म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये मंदिर आहे. गाडी घसरते, लई रस्ता खराब आहे. इकडे जरा कच्चा रस्ता आहे या शेवटच्या मारुतीला.
कोणत्या गावात चाफळून आला ना?
चाफळमधनं भावानं अकरा मारुतीचं दर्शन कंप्लीट केलेलं आहे बघा. म्हणजे दरवर्षी येतं काय? किती वर्ष झालं करताय?
दोन वर्ष.
दोन वर्ष. सायकलवरनच स्पोर्ट. तर मित्रांनो नमस्कार, आपलं अकरा मारुती दर्शन कंप्लीट झालेलं आहे. तर व्हिडिओ तर तुम्ही पाहिला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पेजला सबस्क्राईब तेवढं करून जावा भावांनो. Sampla vishay.